आळी आहे ना, लगेचच अं, मुसक्या आवळल्या असत्या सरांनी. पण असो, हे बघा, आता अमेय खोपकर सरांनी देखील अं, पॅडी दादांना सपोर्ट केलेला आहे. त्यांनी सांगितलं, पॅडी, तुझा प्रवास आणि तुझा संघर्ष आम्ही सर्वांना आम्ही सर्वांनी खूप जवळून पाहिलेला आहे. नेहमीच खळखळून हसवलंच आम्हाला सगळ्यांना. अगदी बिग बॉसमध्ये शांत डोकं ठेवून तू जी धमाल करतोयस ना, ती आम्ही सतत एन्जॉय करतोय. जान्हवीसारख्या चिल्लर अं, कलकलाटाकडे लक्ष द्यायची गरज नाही. तू बिंदास्त लढ, आम्ही आहोत तुझ्यासोबत फायनल पर्यंत. आणि मला तरी असं वाटतं की फायनलच्या रेसपर्यंत आपले अं, अं, पॅडीदादा आहेत आणि ते राहणार आणि टिकून आपल्याला ठेवायचे त्यांना. विशेष म्हणजे अं, अभिजित केळकर यांनी पण अं, म, त्यांच्याबद्दल खूप काही चांगलं चांगलं लिहिलेले. मी आता तुझी फायनलची एव्ही बघतोय वगैरे सगळ्या गोष्टी, आणि होय, आमचा पॅडी जोकरच आहे, तो सगळ्यांना खळखळून हसवणारा, टचकन डोळ्यात पाणी आणणारा वगैरे. इथे स्क्रीनशॉट तुम्ही पाहू शकता. आणि सोबतच अं, विशाखा सुभेदार यांनी सांगितलेले की कहता है जोकर सारा जमाना, अभी हकीकत हम्म, आधा फसाना, पॅडी मोर पॉवर.